नमस्कार मंडळी, भीमाशंकर हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेलं असं एक पवित्र असं तीर्थक्षेत्र आहे, जेथे स्वयंभू शिवलिंग आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले खास महत्त्व आहे. या पवित्र स्थळामागे एक अद्भुत आणि गूढ पौराणिक कथा आहे. आपण तीच कथा आज पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग कथेला सुरुवात करूया. रामायणाच्या काळामध्ये जेव्हा लंकेचा राजा रावण याचा भाऊ म्हणजेच कुंभकर्ण, त्याला त्याची पत्नी कर्कटी हिच्या पोटी कुंभकर्णाचा वंशज म्हणजेच भीम राक्षस जन्माला आला होता. कुंभकर्णाचा वध भगवान रामचंद्रांनी केल्याचे कळाल्याच्या नंतर भीम हा खवळला होता. त्याच्या मनामध्ये वडिलांच्या वधाचा सूड घेण्याची आग प्रज्वलित झाली होती. तो लहानपणापासूनच असामान्य शौर्य, बल आणि ज्वलंत क्रोध यांचा संगम होता. त्याच्या उद्दिष्टाचा मार्ग खोल करण्यासाठी भीमाने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या केली आणि दीर्घ तपश्चर्येनंतर ब्रह्मदेव प्रकट झाले आणि वरदान म्हणून भीमाला अजयतेचाच म्हणजेच कोणीही त्याला पराजित करू शकणार नाही असं त्याला वरदान प्राप्त झालं. ब्रह्मदेवाचे वरदान मिळताच भीम हा अभिमानाने फुलून गेला. त्याच्यामध्ये अहंकार वाढला. त्याने आपल्या असीम शक्तीचा वापर करत स्वर्ग, मृत्यूलोक आणि पाताळ यामध्ये भीषण असा भीषण असा हाहाकार माजायला सुरुवात केली. त्याने ऋषी, त्यासोबत ऋषीमुनींनी केलेले यज्ञ, तपश्चर्या यांना सगळ्यांना रोख लावला. देवतांवर आक्रमण सुरू केले. त्यांना स्वर्गातून हाकलून देखील लावलं. मानवांवर अत्याचार करू लागला आणि धर्माचे पा पायदळी तुडवू लागला. त्यासोबत त्याच्या या अराजकतेमुळे संपूर्ण ब्रह्मांडामध्ये भय आणि अंधकाराचे साम्राज्य पसरले होते. त्रस्त देवता आपल्या आश्रयदाता भगवान विष्णू आणि शिव यांच्या चरणी गेले आणि संपूर्ण वृत्तांत त्यांना सांगून त्यांची मदत मागितली. त्याचवेळी पृथ्वीवर एक कामरूप नावाचा राजा होता, जो शिवाचा म्हणजेच महादेवांचा परमभक्त होता. त्याने आपल्या राज्यात धर्म आणि परोपकाराचे सामर्थ्य पसरवले होते. तो दररोज दक्षता घेत शिवलिंगावर जलाभिषेक करत असायचा. भीमाने जेव्हा त्याला शिवाची पूजा करताना पाहिलं तेव्हा त्याचा अहंकार दुखावला. त्याला प्रचंड राग आला. त्याने स्पष्टपणे सांगितलं की या भूमीवर आता केवळ माझी पूजा केली जाईल. मीच देव आहे, त्यामुळे इतर कोणत्याही देवांची पूजा करायची नाही. राजाने त्याला नम्र पण ठामपणे सांगितलं की मी असं करू शकत नाही. तू राक्षस जरी असलास तरी मी माझ्या आराध्याचे पूजन सोडू शकत नाही. माझा जीव गेला तरी चालेल, पण भक्ती थांबणार नाही. हे ऐकून भीमाने रागाने पेटूनच उठला. त्याने राजा कामरूप आणि इतर भक्तांना कारागृहामध्ये डांबलं आणि त्यांच्यावर अत्याचार सुरू केले.
कारागृहामध्ये देखील राजा कामरूपाने एक छोटं शिवलिंग स्थापन करून त्याची शांततेने पूजा सुरू केली. त्याचे भक्तिभाव पाहून शिव अत्यंत प्रसन्न झाले. जेव्हा भीमाने त्या लिंगाचा नाश करण्याचा प्रयत्न केला तेव्हा स्वयंभू शिवलिंगातून भगवान शिव प्रकट झाले. शिवाने भीमाला सांगितलं, भक्तांचं रक्षण हेच माझं कर्तव्य आहे. तू अहंकारी झाला आहेस, त्यामुळे तू दिलेलं ब्रह्मा वरदान तुला संकटात आणणार आहे. त्यानंतर शिव आणि भीम यांच्यामध्ये भयानक असं युद्ध चालू झालं. हे युद्ध सह्याद्रीच्या घनदाट जंगली प्रदेशात म्हणजेच भीमाशंकरच्या प्रदेशात चालू झालं. अनेक दिवस चालू होतं. दोघांनीही असंख्य शस्त्र वापरले आणि अखेर भगवान शिवाच्या त्रिशूलाने भीमाचा वध झाला. या युद्धादरम्यान भगवान शिव अत्यंत श्रमले होते. त्यांच्या शरीरातून घामाचे थेंब जमिनीवर पडले आणि त्या थेंबापासून पवित्र नदीचे जन्म झाले. तिलाच भीमरथी किंवा भीमा नदी असं देखील म्हणतात. पुढे ही नदी कृष्णा नदीला जाऊन मिळते. ही घटना दर्शवते की भगवंताच्या कृपेने व चैतन्याने निसर्गही निर्माण होतो आणि ते भक्तांच्या त्रासांवर उत्तर देतात. त्यासोबत राजा कामरूप आणि भक्तांनी भगवान शिवाचे आभार मानले आणि त्यांना विनंती केली, हे महादेव, येथून आपण प्रकट झालात आणि भक्तांचा त्रास हरला, त्या ठिकाणी आपली उपस्थिती सदा असावी. शिवाने आनंदाने सर्वांना मोक्ष दिला आणि त्या स्थळी ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात स्थायी राहण्याचे वचन दिले. म्हणूनच ते पवित्र स्थान भीमाशंकर ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध झाले. ही संपूर्ण कथा अनेक आध्यात्मिक मूल्य शिकवते, जसं की भक्तीचा पराक्रम, राजा कामरूपाचा दृढ निश- विश्वास आणि अडचणींमध्ये भक्ती सोडणार नाही हा संकल्प होता. अहंकाराचा नाश होतो, म्हणजेच भीमाच्या अजेयतेला गर्व त्याचा अंताला कारण ठरलं. ईश्वर सर्वत्र आहे आणि तो भक्तांचे रक्षण करतो. भगवंताची कृपा असो किंवा कोप, तो नेहमी धर्माच्या रक्षणासाठी मार्गस्थ असतो. ही कथा खरं तर शिवपुराण आणि स्कंदपुराण यामध्ये सापडते. त्याशिवाय स्थानिक ज्या लोककथा आहेत, ओव्या आहेत, भक्तीमधूनही या कथेला विशेष स्थान आहे. कथा जर आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. आणि अशा अनेक कथांसाठी, माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद मंडळी.